नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चक्काजाम होण्याची चिन्ह स्पष्ट दिसू लागले असून वाहतूकदार संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाणार आहे. वाहतूकदार संघटनेच्या वतीने वारंवार मागण्या होत असताना देखील शासन नियमांचे पालन होताना दिसत नाही. त्यामुळे आपल्या न्याय हक्कासाठी वाहतूकदार संघटना आक्रमक झाली असून त्यांनी कोयता बंद व वाहतूक बंदचे आवाहन केले आहे. दरम्यान नीलकंठेश्वर ट्रक ट्रॅक्टर वाहतूकदार संघटनेच्या वतीने आज सायंकाळी 7 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम माळेगाव सहकारी साखर कारखान्याला दिला असून वाहतूकदारांबरोबरच ऊसतोडणी कामगारांना देखील स्वेच्छेने कोयता बंद ठेवण्याचे आवाहन देखील करण्यात आलंय. दरम्यान 7 वाजेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास होणाऱ्या नुकसानीस कारखाना प्रशासन जबाबदार राहील, असे नीलकंठेश्वर ट्रक ट्रॅक्टर वाहतूकदार संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. दरम्यान या संदर्भात नीलकंठेश्वर ट्रक ट्रॅक्टर चालक मालक वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष प्रकाश सोरटे यांनी अधिक माहिती दिली आहे. चला तर पाहूयात काय म्हणतायत ते.
राज्य शासनाने तोडणीदारांना 34% वाढ दिली, जाहीर केली. शासनाचं आपण अभिनंदन करतो आम्ही सर्व वाहतूकदार असतील, तोडणीदार असतील. हे करत असताना कारखान्यांनी वाहतूकदारांना सुद्धा 34% वाढ द्यावी ह्या विषयासाठी आपण वारंवार त्यांना निवेदन देत गेलो. 4 ते 5 वेळा त्यांना निवेदन दिलं, पण त्यांनी तोडगा काढू तोडगा अशा गोष्टी करत राहिले. पण आज अखेर तोडगा निघालेला नाही. त्यामुळं सर्व तोडणी वाहतूकदार, ट्रॅक्टर गाडी, बैलगाडी, मोठे ट्रॅक्टर सर्वांनी स्वइच्छेने हा संप पुकारलेला आहे.
ते आंदोलन आपण पुकारत आहात, त्या संदर्भात कारखाना प्रशासनाशी बोलणी झाली आपली?
4 ते 5 वेळा पत्रव्यवहार केला. चर्चेसाठी त्यांनी 3 ते 4 वेळा बोलावले. बरेच संचालक बोर्डामध्ये मिटिंगला असताना हा वाहतूक हा संस्थेचा आत्मा आहे, पण बरेच संचालक जाणून बुजून गैरहजर राहतात असतात. आणि मग चेअरमन साहेब नेहमी बोलतात की संचालक नाहीत, आपण नंतर निर्णय घेऊ, नंतर निर्णय घेऊ. त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण 4 ते 5 वेळा त्यांचं आपण ऐकून थांबलो. पण आज त्यांना आपण शेवटची तारीख दिली होती. 4 महिने झाले आपण त्यांना निवेदन देतो आहे, त्यांनी कुठलाही विचार केला नाही. म्हणून आज हा सर्वजण आम्ही स्वइच्छेने संप करत आहोत.
आता आपण 7 वाजेपर्यंत अल्टिमेटम कारखाना प्रशासनाला दिलेलं आहे. 7 वाजल्यानंतर आपला बंद सुरू होणार आहे. तोपर्यंत जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढची भूमिका कशी राहणार?
मागण्या मान्य झाल्या नाहीत तर स्वइच्छेने सगळी यंत्रणा जागेवर थांबल. उद्यापासून पूर्णपणे पूर्णपणे तोड बंद असेल. जोपर्यंत निर्णय मागण्या मान्य करत नाहीत तोपर्यंत पूर्णपणे तोड बंद असेल, वाहतूक बंद असेल.
वाहतूक बंद करत असताना असं कंपल्शन आहे का कोणाला की त्यांनी कुणीच आतमध्ये गाड्या आणायच्या नाहीत किंवा तोडणीला जायचं नाही?
असं काही नाही, स्वइच्छेने आम्ही केलेलं आहे. ज्या लोकांना वाटलं आपण तोडायला गेलं पाहिजे, ज्यांना वाटतं आपण अजून खाली करा, त्यांनी स्वखुशीने बिंदास जाऊन खाली करावं, त्याला आमचं दुमत राहणार नाही. आणि होणाऱ्या नुकसानीस हा कारखाना प्रशासन जबाबदार राहणार आहे.